नमस्कार, या भागामध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का, डिपॉझिट्स जर ग्रोथ होत नसेल तर काय करायला पाहिजे? माझ्या ट्रेनिंग्समध्ये खूपशा वेळी असं होतं की कस्टमरशी कसं बोलायचं, कस्टमरशी डिलिंग कसं करायचं, कस्टमर डिपॉझिट्स आपल्याकडे कसा घेऊन येऊ शकतो, लो कॉस्ट डिपॉझिट कशा पद्धतीने घेऊन यायचे आहेत, अशा प्रकारचे अनेक आणि अनेक विषय प्रशिक्षणामध्ये आमचे प्रशिक्षणार्थी आम्हाला विचारत असतात. त्यावेळी त्या सिच्युएशननुसार तशी उत्तरं आम्ही देतच असतो. मागील 3 व्हिडिओमधून आपण एक बघतोय की मार्केटमधले जी काही सिच्युएशन आहे त्याच्यानुसार डिपॉझिट्स ग्रोथ होत नाहीये. मे बी पतसंस्थांचं जसं आपण म्हणलो तर 2% 3% ग्रोथ होतंय, काही ठिकाणी डिक्लाईनही व्हायला लागलेलं आहे. अशा वेळी काय काय करायचं आहे या गोष्टीसाठी आपण पतसंस्था असो किंवा आपल्या सहकार खात्यातल्या सहकारातल्या ईच अँड एव्हरी व्यक्ती असो, या प्रत्येकासाठी काहीतरी एक उपाययोजना आणली पाहिजे असं प्रत्येकाचं मत आहे. जसे व्हिडिओजमध्ये काही कॉमेंट्स आहेत, काही लोकांनी आम्हाला फोनवरून पण ह्या काही सूचना केलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने आपण असं म्हणतोय की ईच अँड एव्हरी व्यक्तीला सहकारात जो व्यक्ती काम करतोय त्यानं एक नवीन अभियान सुरू करावं, ज्या अभियानाचं नाव असेल invest in cooperative is a national duty. म्हणजे सहकारात तुम्ही इन्व्हेस्ट करणं म्हणजे हे एक नॅशनल ड्युटी असू शकते. या संदर्भात सहकारात काम करणारे साधारण 54 प्रकारच्या विविध सोसायटी आहेत ज्या माध्यमातून सहकारात चांगलं काम आहे. मग त्यात बँक असतील, कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी असतील, हाऊसिंग सोसायटी असतील, मच्छीमार सोसायटी असतील, याच्यानुसार सुद्धा सहकारात मोठ्या प्रमाणात काम सुरू झाले. बँकिंगमध्ये किंवा सहकारामध्ये जे डिपॉझिट वाढीचा वेग कमी झालाय त्याला अनुषंगानं ही जर आपण चळवळ एक उभारली गणपतीच्या पिरियडमध्ये, म्हणजे आता जस्ट गणपती आलेलेच आहेत आणि हे गणपती प्रॉस्पेरिटी घेऊनच आलेले आहेत असा अंदाज आपण घेतोय. आणि या गणपतीच्या साक्षीनुसारच आपण सहकारातल्या ईच अँड एव्हरी व्यक्तीनं, म्हणजे पतसंस्था असो, हाऊसिंग सोसायटी असो, मे बी बँक असो, या प्रत्येकानं जर ठरवलं इन्व्हेस्ट इन कोऑपरेटिव्ह म्हणजे सहकारात गुंतवणूक करणं हे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे. जास्तीत जास्त ज्या ज्या लोकांना आपण भेटू त्या प्रत्येक लोकांना त्याच्या वर्षाच्या इन्कमच्या फक्त 1%, 1% जरी इन्व्हेस्ट केलं तरी डिपॉझिट खूप प्रमाणात वाढू शकतं. आणि आमचंही मत असं आहे की सॅपॅक्ट म्हणून की आपणही या चळवळीमध्ये सहभागी व्हावं. Invest in cooperative is a national duty. सहकारात इन्व्हेस्ट करणं म्हणजे खरं तर हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. याच्यात खूप अशा गोष्टी आहेत. पतसंस्था असो, बँक असो, गृहनिर्माण सोसायटी असो, मच्छीमार सोसायटी असो, या सोसायटीनी खूपशा लोकांना सहकारामुळं किंवा ज्या ज्या सोसायटीने चांगलं काम केलेलं आहे हे मार्केटमध्ये घेऊन जाऊया. आणि सहकारात गुंतवणूक करणं म्हणजे एक प्रकारे नॅशनल ड्युटी आहे या पद्धतीनं मोहिमेत आपण सहभागी व्हा. मला खात्री आहे की तुम्ही सर्वजण या आपापल्या परीने सहभागी व्हाल आणि डिपॉझिटचा ग्रोथ, जसे गणपती बाप्पा आलेले आहेत, हे प्रॉस्पेरिटी घेऊन आलेले आहेत म्हटल्यानंतर नक्कीच 30 सप्टेंबरला, म्हणजे ज्यावेळी आपलं अर्धवर्षाखेर होईल त्यावेळी डिपॉझिटचा ग्रोथ वाढलेला असेल, नक्कीच वाढलेला असेल आणि तुम्ही या चळवळीमध्ये सहभाग घ्याल असं आम्हाला खात्रीशीर वाटतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ ध्यानपूर्वक आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.